वादळही येतातच, पण या वादळात देखील शांततेत आपलं अस्तित्व टिकवणारा तोच असतो लंबी रेस का घोडा. आणि याच प्रयत्नांना साथ मिळाली आहे सर्व हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादाची. याच प्रतिसादानं सी 24 तास वृत्तवाहिनीनं 10 वर्षांचा कार्यकाल पूर्ण करत 11व्या वर्षात पदार्पण केलंय. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 10व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक इलेक्ट्रॉनिक्सचे भव्य अद्ययावत शोरूम गणराज फर्निचर अॅण्ड इलेक्ट्रॉनिक्स. टिकाऊ आणि स्वस्त इलेक्ट्रॉनिक वस्तू एकदम मस्त. एक वेळ अवश्य भेट द्या. गणराज फर्निचर अॅण्ड इलेक्ट्रॉनिक्स. ठिकाण विठ्ठला लॉन्स, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क 9673400003.